तर आता आमचा भावी माडकरी तयार झालेला आहे पूर्ण. आता आमच्या गावाला खूप माड पडले आहेत असेच माडीचे.
What?
तर आता ह्याला पाठवून द्यायला पाहिजे माडी काढण्यासाठी. <laughs> त्याचे त्याचे मामा वगैरे आहेत त्याला सपोर्टला गावाला. सँडविचची पार्टी गार्डनमध्ये. त्याने एकच टाइम पितात, माझा 4 ते 5 टाइम तरी चहा होतो.
परमिशन घ्यायचं तुला.
आता झोका देतोय मम्माला. आता काय करतोय तू? मजा येते ना? हा, तू बसतो आता थोडा वेळ बस ना आता तू मम्माला. तर आता आम्ही इथे गार्डनमध्ये आलो जरा राऊंड मारायला, अथांगला घेऊन खेळायला. तर अथांग खेळतोय, अथांगला मी सांभाळते. हे सगळं गार्डन आहे पूर्ण आणि अथांगचा डॅडा तिथे बसलाय. त्यांचा फुल आज आराम चालू आहे, नाहीतर तेच असतं सगळं अथांगला झुला वगैरे झुलवायला. तर अथांग तिथे खेळतोय. हे पूर्ण गार्डन आहे छान,
हा, असं केलं आता काय नाही, काय लागलं तर लागलं, जा जा, चढ जा मम्माला.
खूप मोठं गार्डन आहे इथे. ए अथांग काय झालं, काय झालं?
काय झालं मम्माला सांग, मम्माला सांग काय झालं.
अथांग इथून तिथून तिथून इथून धावतोय नुसता. तुला येणार आहे का ते चढतोयस ते? दाखव चढून कसं चढायचं.
थांब, हे साईडला कर.
आता डॅडा आले बाबा, डॅडा आले आले आले, डॅडा आले हेल्पला.
चढ, त्याला येतं चढायला.
<laughs> परत पळाले. <laughs> आज आराम चालू आहे फुल. वा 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 वा, क्लॅप क्लॅप क्लॅप. ए तिथे कुठे उतरतोय? खाली बघ नीट. बस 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 बस. हा काय करणार आता तिथे बसून? <laughs> बस बस, असं बस नाही बोलली तुला मी. थांब बोलली, थांब तिकडे, स्टॉप. ये मम्मा खाली उतरवते तुला.
ना उतरू त्याला, उतरा येतं.
उतरता येतं मग उतर, चल इथूनच उतर. ये लवकर ये खाली. काय पण नाही पडणार, पडशील नाही, नाही पडणार. ये वरती चढ बे, ह्याच्यावर चढ, ह्याच्यावर चढ, चढ ह्याच्यावर.
हे चढ, चढ, चढ. येतं तुला ना कसं.
चल हा उतर तिकडून, चल तिकडून तुला तिकडून तिकडून
इथून नाही, ये इथून उतर.
कसं उतरा सांगितलंय, कसं उतरायचंय? हा उतर, चल दाखव मम्माला.
ओ पकडा त्याला, तो बघा पाय कुठे टाकतोय.
पाय बघ कुठे चाललाय तुझा, इकडे बघ त्या साईडनी.
नाही जमत आहे.
हा उतर, सगळं त्याला माहिती.
हा आमचा भावी माडकरी, <laughs> भावी माडकरी येतो आमचा. वा रे वा, प्रॅक्टिस मस्त चालू आहे. आता बाबांना दाखवा, बाबाला खुश होतील. <laughs> माड असेच पडलेत गावाला माडीचे. <laughs> नारळ देते सध्या आहे ना.
काय दे.
हा ताई हा. तर आता आमचा भावी माडकरी तयार झालेला आहे पूर्ण. आता आमच्या गावाला खूप माड पडले आहेत असेच माडीचे.
What?
तर आता ह्याला पाठवून द्यायला पाहिजे माडी काढण्यासाठी. <laughs> त्याचे त्याचे मामा वगैरे आहेत त्याला सपोर्टला गावाला. शिकेल तो पण त्याच्या ओम मामाकडून. आणि अजून मामा आहे गावाला, तो कसा ओम मामा गावाला राहिलेला आहे तर तो दाखवेल अथांगला, है ना अथांग? हा अथांग. आता इथे काहीतरी वेगळी प्रॅक्टिस चालू आहे त्याची. इथे आणतो आम्ही 2-1 महिन्यात ना त्याला असं खेळायला. हे गार्डन जरा बरं वाटतं, थंडावा पण आहे. आणि इथे कसं हे मॅट आहे ना खालचं, पोरं पडली वगैरे तरी त्यांना लागणार नाही, एकदम असं लुसलुशीत आहे, मऊ वगैरे, त्यामुळे छान आहे मॅट. आणि त्यामुळे आम्ही इथे घेऊन येतो त्याला. ढकल. <laughs> हा ढकल ढकल ढकल. 1 2 3 आली. परत 1 2 3. चल नको, बस झालं बस झालं, चल तू खेळ जा, मम्माला नाही खेळायचंय. काय तिथे? अच्छा हा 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 हा, पिजन आहेत. हे काय पिजन दिसतोय, मून दिसतोय. हा अरे मून आहे, कुठे दिसला तो? बघ एकदम छोटा आहे. हा तो काय आहे, दिसत नाही.
हा ओलं आहे. त्या बाजूला चल ना, तिथे पुढे असलं तर. काय झालं आता?
बापरे मग.
<laughs> दमला तू? हा मस्त इथे थंडावा वाटतोय. सगळं ओलं केलंय पण एवढं इथे ह्या बाजूला इतकं ओलं नाहीये, जरा सुकं आहे इकडे, तर थंडावा वाटतो मस्त. मला असे ग्रीनरी ग्रीनरी खूप आवडते, छान वाटतं. बसलो इथे, भारी वाटतंय, थंड थंड सगळं असं.
डोळे बंद कर. त्यांचं खाऊ आणलं जरा, हा जरा.
आणि आम्ही येताना ना खायला घेऊन आलो होतो सँडविच.
डोळे डोळे बंद कर. डोळे बंद कर.
<laughs>
हा, डोळे बंद कर. जरा तुला खाऊ देणार. हा, बघ काय आहे,
<laughs> खुश झाला काय?
काय आहे बघ. बघ काढवा.
तर आता आम्ही इथे गार्डनमध्ये आलोय आणि बसलो इथे आणि सँडविचची पार्टी करतोय. आम्ही येताना सँडविच घेऊन आलेलो खायला, आता खातो कारण का भूक पण लागली होती आणि जरा असंच एक बोललो काहीतरी एकदम चेंजेस.
हे घे. हे घे, मांडीवर ठेवून घे.
हे एकदम मस्त गार्डन आहे यार.
हे घे का.
Thank you. ये T T T T T T.
बाजूला घेऊ.
सँडविचची पार्टी गार्डनमध्ये, काहीतरी एक वेगळं मस्त मजा येते मला असं काहीतरी करायला. <laughs>
हा, फोडून ठेव आणि मग ते. हा, असं ठेवतो, असं ठेवतो. पाणी पडलं.
तर झाली आमची आता सँडविचची पार्टी करून आणि आता मी निघालो घरी जायला. इथे लयच ओलं आहे, पाय पुन्हा आता तू सुळसुळायला लागले. चल खालून उचल, खालून जाऊया. चल आता चल खालती. हा टॉर्च, हा दिसत नाही तुला काय? उतर सावकाश चल. चला झालं आता इथे थोडं मनोरंजन करून गार्डनमध्ये आता निघालो घरी जायला. आता हा टॉर्च बंद केली. हा गुड बॉय.
तर आता आम्ही घरी पोहोचलो आहे आणि मी पहिला चहा करून घेतला, कारण का मला पहिला चहा लागतो.
नाही रे, आत्ताच मी जस्ट बाबूला घेऊन गेलेलो बाहेर, म्हणून आता जाऊन आलो.
आणि किती पण टाइम असला दिवसात ना माझा, असं लोक नॉर्मली 2 टाईम तरी चहा पितात, काही जण एकच टाईम पितात, माझा 4 ते 5 टाईम तरी चहा होतो.
याला परमिशन घेतो तुला.
आणि आता चहा पिऊन घेते आणि आलो आहे घरी. तर बाबूला फिरवून वगैरे. तर आज गार्डनला गेलो, अक्षरशः 2-3 महिन्यानंतर गेलो गार्डनला बहुतेक आम्ही, आणि खूप टाईम झाला बाबूला फिरायला कुठे नेलं नव्हतं, तर त्याला पण फिरवून आणलं.
नाही, मी घरात काय खात नाही बघा, गुरुवार बाहेर.
आणि म्हणजे असं गार्डनला वगैरे ग्रीनरीच्या ठिकाणी. गावाला तर काही जायला सारखं सारखं भेटत नाही, गावाला जायचं बोललं तर खूप लांबचा पल्ला असतो. आणि मला तर खूप आवडतं गावाला जायला, मला गाव खूप आवडतं. ह्यांचं गाव असे ना किंवा माझं गाव असे ना, आणि माझं गाव तर मला जास्त आवडतं. <laughs> लोक पैसे खर्च करून जातात तिथे पिकनिकला वगैरे, असं स्पॉट करतात, म्हणजे पिकनिक वगैरे करायला जातात. तर ते माझं तर स्वतःचं हक्काचं गाव आहे, जन्म घेतलेलं. मला तर खूप आवडतं माझ्या गावी जायला. आणि आता बाबूला फिरवून वगैरे आणलं, त्याच्यानंतर आता थोडा वेळ थोडंसं चहा वगैरे पिऊन घेते आणि जेवणाला लागते. जेवण आता संध्याकाळचं जेवण काय करायचा प्रश्न पडला. आता मार्गशीर्ष चालू झाला आहे, उपवास चालू झालेत, त्याच्यामध्ये उपवासमध्ये सगळं व्हेज करायचं आहे. साहेबांचा आमचा मार्गशीर्ष नसतो, माझ्या एकटीचा असतो. उपवास धरते मी, घट पण बसवते. आता उद्या घट बसवायला भेटतोय की नाही माहीत नाही, बघू आता. काही लेडीजचे प्रॉब्लेम असतात तर त्याच्यामुळे. आणि आता जेवणाला लागते. आता जेवण काय करू काय करू हा प्रश्न पडला आहे. जेवण करायला काय वाटत नाही, मजा येते जेवण करायला, पण काय करायचं हा प्रश्नच मोठा आहे सगळ्यात. आता बघते काहीतरी करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच तुमचा साथ राहून दे आणि असंच चांगलं होऊन दे. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.